पोटाचा घेर काही केल्या कमी होत नाही. आपण कितीही डाएट करा, कितीही एक्सरसाइज करा, पण वजन कमी होतं पण पोट मात्र काही कमी व्हायला तयार नाही. तर आता अशा वेळेस काय करायचं हे तर सांगणारच आहे, पण त्याआधी पोटाचा घेर नेमका वाढतो का आणि असं का होतं की अचानकच पोटावरची चरबी वाढायला लागते? नमस्कार, मी डॉक्टर अमृता कुलकर्णी. याची मुख्य कारणं जी आहेत ती म्हणजे सगळ्यात पहिलं बैठं काम. दिवसभराचं बैठं काम किंवा सिटिंग जॉब यामुळे पोट वाढण्याची समस्या ही खूप जास्त प्रमाणात उद्भवतीये. दुसरं म्हणजे तुम्हाला पोटाच्या तक्रारी असणं, म्हणजे पोट साफ न होणं, गॅसेस, ॲसिडिटी, पचनाचा त्रास या सगळ्या गोष्टींचा परिणाम म्हणजे तुमचं खाणं जे आहे ते डायजेस्ट न झाल्यामुळे बराचसा त्यातला भाग हा फॅटमध्ये कन्व्हर्ट केला जातो आणि तो चरबीच्या स्वरूपामध्ये पोटावर साठवला जातो. हा झाला दुसरा मुद्दा. तिसरा मुद्दा की खूप जास्त प्रमाणामध्ये गोड खाणं किंवा तेलकट खाणं. तर तुमच्या फॉल्टी हॅबिट्स जर असतील की तुम्ही खूप जास्त बाहेरचं खात असाल तर पोटाची चरबी वाढायला सुरुवात होते. चौथं म्हणजे अगदी तुम्ही म्हणू शकता की बायकांमध्ये का वाढते, तर याच्यामधलं सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे अराउंड the menopause किंवा साधारण 40च्या आसपास. तर हे मेनापॉज झाल्यानंतर किंवा मेनापॉजच्या आधी हळूहळू इस्ट्रोजनच्या कमतरतेमुळे ही चरबी वाढायला सुरुवात होते. आणि सगळ्यात महत्त्वाचं की पाळी बंद होण्याचा काळ किंवा पाळी गेल्यानंतर सुद्धा पोट अचानक वाढायला लागतं आणि हे बेली फॅट कमी करणं हे प्रचंड प्रमाणामध्ये अवघड होऊन बसतं. तर आता नेमकं याच्यासाठी काय करायचं हे तर सांगतेच, आणि त्याआधी आपला 28 जानेवारी ते 10 फेब्रुवारी असा 15 दिवसांचा belly fat loss diet program असणार आहे, तो नक्की जॉईन करा. आणि 15 दिवसाच्या या प्रोग्रामची फी असणार आहे 799 रुपये. व्हॉट्सअपवर हा डाएट प्रोग्राम असणार आहे, व्हॉट्सअप ग्रुप असतो आपला आणि त्यावर एक दिवस आधी हे डाएट प्रोग्राम तुम्हाला पाठवले जातात. तर अतिशय साधा सोपं घरचं जेवण, कुठलेही सप्लिमेंट्स नाहीत, रोजच्या कामामध्ये आपल्याला जमण्यासारखं आणि कॉस्ट इफेक्टिव्ह. तर हा तुम्ही नक्की घ्या आणि तुम्हाला जर यामध्ये सहभागी व्हायचं असेल तर 9370319591 या नंबरवर मला व्हॉट्सअप करा. आणि 28 तारखेपासून चालू आहे, तर 27 जानेवारी ही आपली लास्ट डेट असणार आहे एनरोलमेंटसाठी. आजपासून एनरोलमेंट चालू आहे, लिमिटेड सीट्स आहेत, त्यामुळे पटकन तुमची सीट बुक करा. व्हॉट्सअपचा नंबर, फी वगैरे सगळं मी परत एकदा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे, तुम्ही नक्की बघू शकता आणि पटकन मेसेज करा आणि या प्रोग्राममध्ये सहभागी व्हा. तर आता टिप्स सांगते तुम्हाला काय, तर सगळ्यात पहिलं की कार्ब्स जेवढे शक्य आहेत तेवढे कट डाऊन करा, कमी करा. म्हणजे काय तर मैदा किंवा हे तर झाले सिम्पल कार्बोहायड्रेट्स, मैदा, साखर हे तर आपल्याला बंद करायचंच आहे. पण कार्ब्स म्हणजे काय, तर साधारणपणे पोळी, भाकरी, भात हे सुद्धा कार्बमध्येच येतं, तर त्याचं प्रमाण शक्य तेवढं कमी करा आणि बाकीचा पोर्शन जो आहे तो वाढवा. तर यामध्ये तुम्ही हा दुसरा मुद्दा आहे आता की आहारामध्ये फायबरचं प्रमाण वाढवा. तर आता मी पहिला सांगितलं की कार्ब्स कट डाऊन करा, पोळी, भाकरी, भात कमी खायचा, तर नेमकं वाढवायचं काय आहारामध्ये? तर दुसरा मुद्दा आहे की आहारामध्ये तुम्हाला फायबरचं प्रमाण म्हणजे तंतुमय पदार्थांचं प्रमाण किंवा इंटेक वाढवायचा आहे. म्हणजे काय, तर एकच भाकरी घेतली तर एक मोठी वाटी भाजी, एक मोठी वाटी सॅलड, एक वाटी डाळ किंवा एक वाटी पालेभाजी असं घ्या. जेव्हा तुम्ही या फायबरचा इंटेक वाढवाल तेव्हा नक्कीच तुम्हाला पचनाच्या तक्रारी दूर होतात आणि बेली फॅट कमी व्हायला मदत होते. त्यामुळे फायबरचं प्रमाण जेवढं शक्य तेवढं वाढवा. फळं, भाज्या, पालेभाज्या, सॅलड हे जितकं जास्तीत जास्त घेता येईल तुमच्या डाएटमध्ये तेवढं घेणं गरजेचं आहे. यानंतर तिसरं म्हणजे सायंटिफिक रिसर्चने असं प्रूव्ह झालेलं आहे की कॅल्शियम आणि व्हायटॅमिन डी डेफिशियन्सी जर असेल तर पोटाची चरबी वाढायला मदत होते. तुम्हाला जर पोटाची चरबी खूप जास्त वाढते असं लक्षात येत आहे तर कॅल्शियम आणि व्हिटॅमिन डी चे पदार्थ असलेले पदार्थ तुम्ही आपल्या डाएटमध्ये इन्क्लूड करू शकता. आणि जर त्याची खूपच डेफिशियन्सी असेल, तुम्ही ब्लड टेस्ट केलेले असतील तर त्याचे प्रॉडक्ट सुद्धा किंवा त्याचे डी आणि कॅल्शियम हे कसं घ्यायचं, काय घ्यायचं, होमिओपॅथीमधले सेफ कोणते आहेत यावर सुद्धा मी एक व्हिडिओ बनवलेला आहे, तेही तुम्ही प्रॉडक्ट ऑर्डर करू शकता. तर चौथं जे आहे ते म्हणजे प्रोसेस्ड फूड आणि साखर ही पूर्णपणे बंद करा. Ready to eat food, processed food म्हणजे चीज, बेकरी पदार्थ, मैदा, बटर, तूप यासारखे हेवी जे काही पदार्थ आहेत, प्रोसेस्ड फूड, टीनमधला फूड किंवा प्रिझर्वेटिव्ह असलेलं फूड हे शक्यतो टाळा. साखर इन एनी फॉर्म पूर्णपणे बंद करा. तुम्हाला 15 दिवसामध्ये याचा नक्की रिझल्ट दिसेल. आणि अर्थातच बेली फॅट कटर ड्रिंक यामध्ये पाचवा मुद्दा जो आहे तो म्हणजे वेगवेगळ्या प्रकारची घरगुती बेली फॅट कटर ड्रिंक्स तुम्हाला मी या आपल्या डाएट प्रोग्राममध्ये सांगणार आहे. आणि अतिशय साधी, सोपी पण खूप जास्त इफेक्टिव्ह की तुम्हाला 15 दिवसामध्ये पूर्ण तुमचं पोट सपाट होणार नाहीये, पण नक्कीच तुम्हाला काही इंचेस तुम्ही कमी करू शकता आणि तुमचे न झालेले कपडे किंवा तुमचे आधीचे कपडे तुम्हाला नक्की बसतील याची खात्री देते. तर आता या 15 दिवसाच्या बेली फॅट लॉस प्रोग्राममध्ये तुम्हाला जर सहभागी व्हायचं आहे, मी तुम्हाला आधीही सांगितलेलं आहे, 9370319591 या नंबरवर व्हॉट्सअप करा. आणि अतिशय साधे सोपे आपलं घरचं जेवण सगळं असेल आणि हे बेली फॅट कटर ड्रिंक्स जे मी रोज सांगणार आहे ते आपल्या डाएट प्लॅनमध्ये रोजचे वेगवेगळे असणार आहेत, सगळे घरगुती पदार्थ वापरून आणि तुम्हाला त्याचा खूप चांगला इफेक्ट जाणवणार आहे. तुमचं या बेली फॅट बरोबरच म्हणजे तुमचं बेली फॅट तर कमी होणारच आहे, पण त्याचसोबत तुमचा हा हेल्दी प्लॅन जो असेल त्यामुळे तुमची इम्युनिटी वाढेल, तुमचं बॅक पेन किंवा तुम्हाला जर जॉईंट पेन होत असतील तर ते कमी होईल, तुमचा स्टॅमिना वाढेल, यानंतर तुम्हाला वीकनेस अजिबात येणार नाही आणि तुम्हाला फ्रेश वाटेल. तर याबरोबर वेट लॉस तर होणारच आहे, पण बेली फॅट सुद्धा कमी होणार आहे. आपण मोस्टली फॅटवर टार्गेट करत आहोत, त्यामुळे हा डाएट प्रोग्राम नक्की जॉईन करा. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला नक्की सांगा आणि वेगवेगळे फॅट कटर ड्रिंक सुद्धा मी आपल्या चॅनेलवर व्हिडिओ अपलोड केलेले आहेत. अजूनही तुम्ही चॅनेल सबस्क्राईब केलं नसेल, पटकन सबस्क्राईब करा. धन्यवाद.